नियोजित नाट्यगृहासाठी अकरा कोटींची तर नळ योजनेसाठी अठरा कोटी चाळीस लाख आणि सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दोन कोटी रुपयांची तरतूद गडहिंग्लज नगरपालिकेच्या अर्थसंकल्पात केली आहे. मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी त्याला मंजुरी दिली आहे. गडहिंग्लज नगरपरिषदेचं दोन हजार चोवीस पंचवीसचं अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक सादर करण्यात आलंय. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी गडहिंग्लज नगरपालिकेच्या जमा खर्चाचं अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक सादर झालं. सव्वीस लाख सेहेचाळीस हजार तीनशे एकसष्ट रुपये शिलकीच्या या अंदाजपत्रकात कोणतीही करवाढ नाही, त्यामुळे गडहिंग्लज शहरवासियांना दिलासा मिळालाय. अंदाजपत्रकीय महसुली जमा रक्कम एकोणीस कोटी बहात्तर लाख इतकी अपेक्षित असून अठरा कोटी सत्त्याण्णव लाख अठरा हजार इतका खर्च त्यातून गृहीत धरलाय. भांडवली जमा चौसष्ट कोटी एकोणीस लाख बावन्न हजार इतकी रक्कम अपेक्षित असून त्रेसष्ट कोटी त्र्याण्णव लाख सहा हजार चारशे तीन इतका खर्च अपेक्षित आहे. त्यातून सव्वीस लाख सेहेचाळीस हजार इतकी रक्कम शिल्लक राहणार आहे. प्रामुख्यानं नगराध्यक्ष चषकासह नाट्य महोत्सव, महिला बालकल्याण, दुर्बल कल्याण, दिव्यांगांसाठी बारा लाख सत्तर हजार, निवडणूक खर्चासाठी पंधरा लाख रुपये, शिक्षण मंडळासाठी बावीस लाख रुपयांची तरतूद केली आहे. नाट्यगृहासाठी पाच कोटी तर उर्वरित इमारतीसाठी सहा कोटी तर पोल, गटारी, रस्ते, पदपथ यासाठी बारा कोटी पंच्याऐंशी लाख, अमृत योजनेसाठी पहिल्या टप्प्यातील अठरा कोटी चाळीस लाख, सौर ऊर्जेसाठी दोन कोटी रुपयांची तरतूद केली आहे. अग्निशमन आणि अन्य कामांसाठी एक कोटी पंचवीस लाख, फर्निचर आणि खेळण्यांसाठी पंधरा लाख अशी अंदाजपत्रकीय तरतूद करण्यात आली आहे.